Administrative law definition. प्रशासकीय कायद्याची व्याख्या सांगा. प्रशासकीय कायद्याचे स्रोत स्पष्ट करा. Define administrative law and explain the source of administrative law. उत्तर, त्याचे प्रमुख मुद्दे अर्थात एक प्रस्तावना आणि दुसरं प्रशासकीय कायदा स्रोत, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लॉ सोर्सेस. प्रस्तावना. कोणताही कायदा करताना कायदा का करायचा याची कारणमीमांसा केली जाते. त्यावेळी अनेक प्रश्न निर्माण होत असतात. अशा प्रश्नांचा वेध घेतला, जी उत्तरे मिळतात त्यावरून कायदा करण्याची प्रक्रिया चालू होते. कायदा करण्याची प्रक्रिया करताना काही माहितीचा आधार घेतला जातो. साधारणपणे अशा प्रकारची विविध माहिती ही स्रोत रूपाने कायदा करण्यासाठी वापरली जाते. उदाहरण द्यायचे झाले तर भारत सरकारने अर्थात केंद्राने भारतात आयकर अधिनियम अंमलात आणला. ज्या व्यक्तीचे उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा जास्त असेल त्यावर आयकर बसवला जातो. इथे आयकर बसवताना संबंधित व्यक्तीचे उत्पन्नाचे स्रोत काय आहे याबाबत व्यक्तीकडून विवरणपत्राची माहिती घेतली जाते. या विवरणपत्रामध्ये तसेच आयकर अधिनियमामध्ये अशा विविध स्रोतांची माहिती दिली आहे. हे स्रोत पुढीलप्रमाणे आहेत. यामध्ये 6 मुद्दे आहेत. त्यातील पहिला मिळणाऱ्या वेतनाद्वारे, 2 व्याज लाभांश इत्यादीद्वारे, 3 मालमत्ता स्थावरद्वारे, 4 भांडवली नफा, 5 रेस जुगार इत्यादीद्वारे आणि 6 इतर. यावरून असे लक्षात येईल की स्रोत याचा अर्थ सामान्यतः उगम असा घेता येईल. या प्रकरणामध्ये काही प्रशासकीय कायद्याचे स्रोत कोणते आहेत याबाबत आपण सविस्तर या ठिकाणी चर्चा करूयात. दुसरा महत्त्वाचा मुद्दा ते म्हणजे प्रशासकीय कायदा स्रोत, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लॉ सोर्सेस. प्रशासकीय कायद्याचे स्रोत हे पुढील प्रमाणे आहेत. साधारणतः प्रशासकीय कायद्याचे 8 स्रोत आहेत, ज्यामध्ये आपण खालील सविस्तर बाबतीमध्ये चर्चा करूया. 1 न्यायिक निर्णय, ज्युडिशियल डिसिजन्स. 2 कायदे, स्टॅट्यूट्स. 3 राज्यघटना, the constitution. 4 समिती अहवाल, कमिटी रिपोर्ट्स. 5 नियम कॉमा कायदा इत्यादी, रुल्स अँड रेग्युलेशन एक्सेट्रा. 6 प्रशासकीय अंमल, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रॅक्टिस.
7. नैसर्गिक न्यायाचे नियम, रूल्स ऑफ नॅचरल जस्टिस. आणि 8. न्यायतत्वे, जो कायदा अनिश्चित आहे तो कायदा नव्हे, the maxim of equity ubi jus ibi eadem reddam. त्यातील सविस्तर प्रत्येक 8 मुद्द्याचं आपण सविस्तर स्पष्टीकरण पाहूया. त्याच्यातील पहिला मुद्दा होता न्यायिक निर्णय, ज्युडिशियल डिसिजन्स. प्रशासकीय कायदा हा भारतातील अलिखित कायद्यांचा एक भाग आहे. याचा उगम आणि वृद्धी ही अपकृत्यांच्या कायद्याप्रमाणेच आहे. Law of torts. प्रशासकीय कायदा हा अलिखित आणि मुख्यतः न्यायाधीशांनी बनवलेला आहे. प्रशासकीय कायद्याची वृद्धी ही क्रमाक्रमाने होत असते. जेव्हा न्यायालयात निर्णय घेण्यापूर्वी एका विशिष्ट वेळी प्रशासकीय कायदा विचारात घेतला जातो, तेव्हा नवीन परिस्थिती उद्भवते तेव्हा न्यायालयाला समोरील प्रकरणाचा निर्णय घेण्यापूर्वी प्रशासकीय कायद्याचा विचार करणे क्रमपात्र असते. त्यामुळे असे म्हणता येणार नाही की न्यायिक निर्णयांना प्रशासकीय कायद्यामध्ये काहीच महत्त्व नाही. याउलट प्रशासकीय कायद्यामध्ये न्यायिक निर्णयाचा उत्तम वापर केला जातो. यासाठी आधी पूर्ण तयारी केलेली नसते आणि यावर उपाय म्हणजे न्यायालयाच्या निर्णयाची वाट पाहणे एवढेच शक्य असते. भारतामध्ये असंख्य प्राधिकरणे प्रस्थापित करण्यात आली आहेत, परंतु त्यांना दिलेल्या कामकाजाच्या पद्धतीमध्ये एकवाक्यता, समानता नसल्यामुळे त्यांनी दिलेल्या निर्णयामुळे गोंधळाची स्थिती अर्थात परिस्थिती उद्भवलेली आहे. 2. कायदा. पाश्चिमात्य देशामध्ये पुष्कळसे कायदे हे प्रशासकीय कायद्याच्या स्वरूपाशी निगडीत आहेत. लंडनमध्ये रूल्स अँड पब्लिकेशन ॲक्ट 1893, the statutory instrument act 1946, the tribunal and inquiry act 1958, अमेरिकेमध्ये ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रोसिजर ॲक्ट 1946, federal tort claims act 1946. 3. राज्यघटना. भारताची राज्यघटना ही जगामध्ये सर्वात दीर्घ राज्यघटना आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये केंद्र आणि राज्य यांचे प्रशासकीय आणि वैधानिक अधिकारांची तरतूद केलेली आहे. भारतीय राज्यघटनेने केंद्राचे आणि राज्याचे प्रशासकीय आणि वैधानिक कृतीबाबत निर्णय देण्याचे न्यायालयाला अधिकार दिलेले आहेत.
भारतामध्ये लोकसभा अथवा विधानसभेने राज्यघटनेच्या तरतुदीप्रमाणे निर्णय देणे बंधनकारक आहे. म्हणजे लोकसभेने अथवा राज्यांनी केलेले कोणतेही कायदे हे राज्यघटनेच्या चौकटीत असले पाहिजेत. प्रशासकीय कार्य, कामकाज पद्धती, निर्णय, तारतम्य याबाबत राज्यघटनेने न्यायालयात अनुच्छेद 32, 226 आणि 227 नुसार न्यायिक नियंत्रण ठेवण्याकरिता, प्रशिक्षण करण्याकरिता पुरेसे अधिकार दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या प्रमुख न्यायाधीश पाठक यांच्या मते न्यायिक पुनरावलोकन हे सर्वोच्च न्यायिक सेवा आहे, कदाचित व्यापक आणि प्रशस्त आहे, जी कायद्याच्या जगतामध्ये सर्वश्रुत आहे. राज्यघटनेने केंद्र सेवा आयोग, राज्य सेवा आयोग याबाबत तरतुदी केल्या असून सरकारी कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याच्या तरतुदीसुद्धा केलेल्या आहेत. चौथा मुद्दा, समिती अहवाल, कमिटी रिपोर्ट्स. विविध समित्यांनी तयार केलेले अहवाल हे प्रशासकीय कायद्याचे उत्तम स्रोत आहे. समितीचे अहवाल आणि सार्वजनिक कंपन्यांच्या समितीचे अहवाल प्रशासकीय कायद्यामध्ये उत्कृष्ट योगदान देतात. पाचवा, नियम, कायदा इत्यादी, रुल्स, रेग्युलेशन एक्सेट्रा. शासकीय विभागांकडून जारी केलेले नियम, कायदे, विभागीय पत्रके, पुस्तिका, शासनाचे आदेश हे प्रशासकीय कायद्याचे स्रोत आहेत. 6, प्रशासकीय अंमल, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रॅक्टिस. विविध प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणि संस्थेने आचरणात आणलेला प्रशासकीय अंमल तसेच पद्धती या प्रशासकीय कायद्याचे स्रोत असतात. 7, नैसर्गिक न्यायाचा नियम, रूल ऑफ नॅचरल जस्टिस. नैसर्गिक कायद्याचा नियम आणि व्यक्तीची अंतस्थ इच्छा ही योग्य असणे आवश्यक आहे, कारण प्रशासकीय कायद्याचे हा महत्त्वाचा स्रोत आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी असा कोणताच निर्णय घेता कामा नये जो नैसर्गिक न्यायतत्वाच्या विरुद्ध असेल. आणि शेवटचा आठवा मुद्दा, न्यायतत्व. जो कायदा अनिश्चित आहे तो कायदा नव्हे. The maxim of equality ius ibi dem reddendum. प्रशासकीय कायद्याचे अंतिम स्रोत हे न्यायालय तत्वे अर्थात न्यायतत्वे. जो कायदा अनिश्चित आहे तो कायदा नव्हे या उक्तीमध्ये मिळतो. जेथे हक्क आहेत तेथे इलाज, उपचार आहेत. ज्या व्यक्तींच्या हक्काचे वर प्रशासनाकडून नवा गदा आणली जाते त्या व्यक्तीला न्यायालयात न्याय मिळू शकतो. म्हणजे ज्या व्यक्तीच्या हक्कांच्या वर प्रशासनाकडूनच गदा आणली जाते त्या व्यक्तीला न्यायालयात न्याय मिळू शकतो. भारतामध्ये अशा व्यक्तीला सर्वोच्च न्यायालयात राज्यघटनेच्या अनुच्छेद 32 नुसार आणि उच्च न्यायालयात अनुच्छेद 226 नुसार न्याय मागण्याचा अधिकार आहे. या न्यायालयांना प्रशासकीय विभागांनी वापरलेली तारतम्य बुद्धी, विवेक बुद्धी ज्यामुळे कोणत्याही व्यक्तीवर अन्याय होत असेल तर अशा प्रशासकीय विभागांची कृती तपासण्याचे अधिकार असतात, जेणेकरून संबंधित व्यक्तीवरील अन्याय दूर होतो. म्हणजे याचा अर्थ या प्रश्नामध्ये आपण प्रशासकीय कायद्याची जी व्याख्या आहे, जे प्रशासकीय कायद्याचं म्हणणं आहे ते आपण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.